मूर्ती लहान पण कीर्ती महान ही म्हण सिद्ध करून दाखवली आहे गुजरातच्या Bhavnagar मधील अवघ्या 3 फूट उंचीचे आणि 18 किलो वजनाचे 25 वर्षीय Ganesh Baraiya यांनी. आणि सध्या त्यांनी केलेल्या कामगिरीमुळे त्यांचं सर्वत्र कौतुक सुद्धा होतंय, पण त्यासाठी त्यांना चांगला संघर्ष करावा लागलाय. तर झालं असं की नीटची परीक्षा झाल्यानंतर जेव्हा गणेश हे Bhavnagar च्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेशासाठी गेले तेव्हा वैद्यकीय मंडळाने त्यांना सरळ नाकारलं. इतक्या कमी उंचीत तुम्ही रुग्णांची तपासणी कशी कराल असं विचारत त्यांना चांगलंच हिनवलं. पण गणेश यांनी काही हार मानली नाही. त्यांनी प्रथम गुजरात उच्च न्यायालय आणि नंतर थेट सर्वोच्च न्यायालय गाठलं. त्यानंतर दीर्घकालीन लढाईनंतर सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय देत गणेश यांना MBBS मध्ये प्रवेश देण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या स्वप्नांचा अडथळा दूर केला. यानंतर गणेश यांनी MBBS परीक्षा दिली आणि आज ते जगातील सर्वात कमी उंचीच्या डॉक्टरांपैकी एक ठरले असून ग्रामीण भागांमध्ये सेवा देत आहेत आणि नेहमी चेहऱ्यावर हास्य ठेवतात आणि रुग्णांचा सुद्धा त्यांच्यावर प्रचंड विश्वास असून रुग्ण त्यांच्याकडून उपचार करून घेतात. आणि आता गणेशचं आपल्या गावी स्वतःचं पक्कं घर बांधण्याचं सुद्धा स्वप्न आहे. मात्र या गोष्टीनंतर तुमची उंची, वजन, रंगरूप, ध्येय हे तुमचं निश्चित करत नाही, मात्र तुमची चिकाटी असेल तर जगात काहीच अशक्य नाही हे मात्र नक्की.